पूर्व हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर झालेला आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. तीनशे शेतकरी नुकसान भरपाईच्या अनुदानापासून वंचित. पारधमधील शेतकऱ्यांना तलाट्याकडे कागदपत्र जमा करावेत, शेतकऱ्यांकडे आव्हान. खतांच्या दरामध्ये पुन्हा अडीचशे रुपयापर्यंत वाढ झाली तर शेतकऱ्यांमधून चिंता व्यक्त करण्यात आली. शेतीमालाचे दर स्थिर आहेत तर निवडणुकीच्या गडबडीमध्ये लोकप्रतिनिधींचं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष. व्यापाऱ्यांच्या हितासाठी सरकारकडून सोयाबीन कापाशीचं होतंय कमी खरेदी. विधानसभेमध्ये मंत्र्यांना घेरलं तर सत्ताधारी आणि विरोधी आमदार आक्रमक झाले, अखेर केला सभात्याग. सफरचंदपेक्षा शेवगा महाग झाला, पन्नास रुपयापर्यंत केवळ दोनच शेंगा मिळतात. मागणीमध्ये वाढ झाली आणि पुरवठा घटल्यामुळे शेवगाचे भाव प्रति किलो चारशे रुपयापर्यंत पोहोचले. जिल्ह्यामध्ये हमी भावाचा बुडबुडा फुटला तर शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये उघड लूट सुरू झाली. कायदा नसल्याचा परिणाम तर अतिवृष्टीने झोडपले, दरांना सोडली शेतकऱ्यांची साथ. कर्जमाफीच्या दिशेने पाऊल उचलले तर शेतकऱ्यांची माहिती मागवली. तीन लाख छत्तीस हजार चारशे सहा कर्जदार शेतकरी. छत्रपती संभाजीनगरमधील सरकारने संभाव्य कर्जमाफीच्या दिशेने पावले उचलण्यास सुरुवात केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सहकार आयुक्तांनी राज्यभरातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना नुकतेच पत्र पाठवले. तर अग्रणी बँकेकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील तीन लाख छत्तीस हजार चारशे सहा कर्जदार शेतकरी आहेत. त्यांच्याकडे अडतीसशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख कर्ज आहे. यामध्ये एन पी अकाउंट एक लाख एकोणचाळीस हजार आठशे एकोणचाळीस इतके असून दोन हजार आठशे एकोणचाळीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये थकलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची आता कर्जमाफीची यादी मागवली. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आता हे शंभर टक्के निश्चित झालेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. दहा दिवसामध्ये फुकटात ड्रोन पायलट बना आणि लाखो रुपये कमवा. महाराष्ट्र संशोधन उन्नती आणि प्रशिक्षण प्रबोधिनीमार्फत ड्रोन पायलटसाठी मोफत प्रशिक्षण मिळणार. जालना जिल्ह्यातील ऐंशी टक्के रब्बीची पेरणी पूर्ण तर गव्हाचा पेरा मोठ्या प्रमाणामध्ये वाढला. तब्बल पाच महिन्यानंतर मिळाले सेहेचाळीस कोटी रुपयांचे चुकारे. चार हजार शेतकऱ्यांना दिलासा मिळाला तर रब्बी हंगामामधील विक्री केली होती धान खरेदी. धान उत्पादक शेतकऱ्यांना हिवाळी अधिवेशनामध्ये बोनस जाहीर करण्यात आला. जिल्हाभरातील आमदारांचं मुख्यमंत्र्यांकडे साकडे, निवेदनमधून वेधलं सगळ्यांचे लक्ष. शेतकरी कर्जमाफीसाठी बैठक घेण्यात आली, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नागपूरमधील राज्यातील प्रस्तावित शेतकरी कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी नागपूर येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी माजी आमदार बच्चू कडू आणि यांच्यासह विदर्भातील सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बैठकीस उपस्थित होते. कर्जमाफीच्या अंमलबजावणी कोणत्या अटीवर करावी, शेतकऱ्यांना अधिकाधिक दिलासा कसा देता येईल आणि प्रक्रिया पारदर्शक आणि वेगवान कशी ठेवता येईल यावर सविस्तर चर्चा झाली. बैठकीमध्ये चालू कर्जदारांना कर्जमाफी देण्याची विशेष गरज अधिक असून करण्यात आलेली असून ओल्या दुष्काळीमुळे कर्जदार गंभीर अडचणीत असल्याने त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळायलाच हवा अशी आग्रही मागणी या चर्चेमध्ये मांडण्यात आली. आधारभूत किंमत मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप उडाला. महागाव येथील शेतकऱ्यांना आधारभूत किंमत मिळत नाही. आधारभूत किमतीच्या कमी दराने शेतीमालाची खरेदी होत आहे. यावर महागाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे कोणतेही नियंत्रण नाही, तर तक्रार करून सुद्धा त्याची दखल घेतली जात नसल्याचं शेतकरी म्हणत आहे. कापूस खरेदी केंद्र सुरू होऊन सुद्धा ऑनलाईन नोंदणीचा अडथळा सुरूच. मराठा आरक्षण मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर हायकोर्टाचा आक्षेप. आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला नाही तर केंद्र सरकारला. हंगामी मनपा निवडणुकीमध्ये महायुती म्हणूनच लढवणार रवींद्र चव्हाण. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीमध्ये संकेत. अमित शहा यांच्या सूचनेनंतर राजकीय हालचाली गतिमान पाहायला मिळाली. शेतकरी पुत्रांचा पंचवीस डिसेंबरला शेतकरी हक्क मोर्चा. शेतकरी पुत्र आक्रमक लढा उभारण्याचा निर्धार. बैठक घेऊन शेतकरी जागृती करणार. कर्जफेड करणाऱ्या शेतकरी कर्जमुक्तीपासून दूर ठेवू देणार नाही, क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांचा इशारा. सोयाबीन कापूस उत्पादकांना न्याय द्या, खासदार रवींद्र चव्हाण यांची लोकसभेमध्ये मागणी. उसाला सात हजार रुपये दर आवश्यक लागणार तर रघुनाथ दादा पाटील यांची शेतकरी संघटनेचा जनजागरण दौरा काढण्यात आला. रब्बी सुधारित पीक विमा सोमवारपर्यंत भरता येणार, कृषी अधिकारी पवार. कांदा, गहू, हरभरा पिकांचा समावेश करण्यात आला. जिल्ह्यामध्ये एकोणसत्तर हजार शेतकरी पीएम किसान सन्मान निधीला मुकले. फार्मर I D काढण्याकडे केलं होतं शेतकऱ्यांना दुर्लक्ष. कांदा उत्पादकांचे दोनशे कोटी रुपये अडकले. शिष्टमंडळ दिल्ली दरबारी धडकले. नाफेड एनसीएफने उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून केली होती खरेदी. शेतकऱ्यांना आली आनंदाची बातमी. तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांना मिळणार संपूर्ण कर्जमाफी. कर्जमाफीसाठी रकमेची कोणतीही मर्यादा असणार नाही. सर्व पात्र शेतकऱ्यांच्या सातबारा पूर्णपणे होणार कोरा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे चौदाशे चौसष्ट कोटींची थकबाकी. यंदा गहू, मका, हरभऱ्यांसह रब्बी हंगामात होणार दुपटीने पेरणी. जामनेरमध्ये पेरणीच्या कामांना वेग आला. कापूस, मका, सोयाबीनला बसला होता याचा फटका. धानाला कमी भाव तर चिंतेत भर. शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. उत्पादन खर्च भरसमाट पाहायला मिळतोय, पण मिळकत अपुरी. बळीराजा पुन्हा कर्जबाजारी होण्याची शक्यता.